लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
मनुष्य जन्माचे करावे सार्थक, मनुष्य जन्माचे करावे सार्थक, मनुष्य जन्माचे करावे सार्थक. ऐसा विवेक दे पांडुरंगा, ऐसा विवेक दे पांडुरंगा, मनुष्य जन्माचे करावे सार्थक, मनुष्य जन्माचे करावे सार्थक. इह परलोकीचे वैराग्य, इह परलोकीचे वैराग्य, ऐसे भाग्य दे पांडुरंगा, ऐसे भाग्य दे पांडुरंगा, मनुष्य जन्माचे करावे सार्थक, मनुष्य जन्माचे करावे सार्थक. ऐसा विवेक, ऐसा विवेक दे पांडुरंगा, ऐसा विवेक दे पांडुरंगा, मनुष्य जन्माचे करावे सार्थक, मनुष्य जन्माचे करावे सार्थक.
ते हे तर मा तात्याजी महाराजांची कृपा आहे, त्या पुण्याई आहे. मी तर विज्ञान शिकलो, विज्ञानाचं आयुष्यभर शिकवलं आणि अध्यात्मावर प्रवचन करायला निघाला. काय हे काही संगती काही माझी बसत नाही, हे तर कुसंगती झाली. पण ते गुरुकृपा काय असते ते माझ्या रूपानं मी अनुभवली स्वतः. म्हणजे मला मला आश्चर्य वाटायचं की मला लोक मराठीचा प्राध्यापक समजतात, मी सायन्स कॉलेजचा प्राध्यापक, मी सायन्स शिकलो. सायन्स मी गुरु महाराजांनाच म्हणायचो की महाराज, ब्रह्मचारी माटे महाराज माझे गुरु, ते म्हणाले महाराज मी विज्ञान शिकलो, विज्ञान पस्तीस वर्ष शिकवण्याचा धंदा चालला आहे आणि तुम्ही म्हणता हरिभक्त परायण, हे काय सोपं आहे का? हे तर सतीचं वाण आहे, झेपेल का मला? ते म्हणाले अरे मग मी कशासाठी बसलो आहे इथे? आणि मग संत कृपा, संत कृपा झाली इमारत फळा आली. ते कृपा आहे. ते एकदा कृपा काय असते, ते औषध कसं असते, औषध घेतल्यावर त्याचा गुण कळते. बिमार पडल्यावर लोक डॉक्टर डॉक्टर फिरतेच की नाही, पण औषध असे की रुग्णाला औषधाचा गुण येत असतो, तसं संत कृपेचाही गुण येतो. हे मी विज्ञानाचा प्राध्यापक म्हणून तुम्हाला अधिकृतपणे हे सांगू शकतो की मी विज्ञानाचा विद्यार्थी प्राध्यापक असून सुद्धा मला अध्यात्माचं जे अंग आलं ते निव्वळ त्या औषधाच्या कृपेच्या गुणानं आलं आहे, तो त्याची कृपा आहे. पण आता हे सगळं, हा सगळा फपाटा, हा सगळा प्रपंच, हे सगळं प्रवचन, हे सगळे एवढे सगळे सगळे मंडप, हे सगळे खर्च, हे सगळे तालतंबोरे, किती मेहनत करावी लागते, हे सगळं हे सगळं कशासाठी? हे नाही केलं तरी चालते ना. याचं कारण पाहत मी हे थोडं समजून घेतलं पाहिजे. अलीकडे हे समजत नाही. याचं कारण कसं आहे मुळात की शेवटी माझं सार्थक व्हावं असं मला जर वाटत नसेल तर या सगळ्या गोष्टीला काही अर्थ नाही. म्हणून हा अभंग फार चांगला आहे नामदेव महाराज. तेव्हा की मनुष्य जीवाचे जीवनाचे मनुष्य जीवाचे असावे कल्याण, ऐसा विवेक दे पांडुरंगा. पांडुरंगाकडे मागणं मागितलं, काय मागितलं? घर दार हे ते गाडी घोडं अमका ढमकं तमकं, ते तर संपतच नाही आहे. ते तर काय संपते, ते तर मरता मरताय माणूस काहीतरी मागतेच पुन्हा. त्या आजा मिळानं बरं झालं आपल्या पोराचं नाव घेतलं नारायण म्हणून, म्हणून कमीत कमी देवदूत तरी आले, नाही तर तो गेला होता लेखाचा तिकडे यमदूताच्या मागे. ते भागवतात आहे कथा अजामिळाची. मरता मरता उपद्रव, आयुष्यभर उपद्रव केला, पण मरता मरता नारायणा म्हणून हाक मारली आणि गेला. तेवढ्यात देवदूत आले आणि यमदूत आणि देवदूत भांडायला लागले. हे भागवतातली कथा. कारण कसं आहे की माझ्या जीवनाचं इहपर कल्याण व्हावं, माझ्या जीवनाचं सार्थक व्हावं असं अलीकडे खरोखर आम्हाला वाटते का?
हा विवेक खरोखर आमच्याकडे आला आहे का याची आवश्यकता आहे. म्हणून मी नेहमी सांगतो की what is spirituality, अध्यात्मशास्त्र काय आहे? तर spirituality is a way of life to transform the personality in the light of the ideals set by the saints and the scriptures. धर्म जे जे काय असेल ते पुष्कळ धर्म आहे, शास्त्र आहे, खूप काही काही आहे. आपल्या देशात काय कमी आहे? एका माणसाच्या जीवनाला आयुष्यभर जरी त्यानं हेच काम केलं ना तरीही मरता मरता म्हणेल अजून काही झालेलं नाही आहे, शक्यच नाही आहे, त्याला पुरणारच नाही. ते इतकं अनंत आहे. हरी अनंत हरी रूप अनंता, कबीर म्हणाले हरी अनंत हरी रूप अनंता कैसे कोई घ्यावे. अरे हरी इतका अनंत आहे, हरी रूपही इतकं अनंत आहे, कैसे कोई घ्यावे, घ्यायचं कसं, मिळवायचं कसं याला, हे काही सोपं काम आहे का? आणि म्हणून या अभंगामधलं जे सूत्र आहे, आपण का हे सगळं करतो? मी तात्याजी महाराजांचं आरवीचं मंदिर आहे, तिथे मी तिथला सेवेकरी आहे, का आम्ही ही सेवा करतो? याचं कारण आहे की मनुष्य जन्माचे असावे सार्थक ऐसा विवेक दे पांडुरंगा. पांडुरंगा हे परमेश्वरा, ज्या ज्याची कोणाची आम्ही आराधना करतो, तुम्ही आराधना कोणाची करता यांनी काही फरक पडत नाही, तुमचा आराध्य काय आहे यांनी काही फरक पडत नाही, तुम्ही प्रार्थना करता की नाही करत यांनी फरक पडतो. प्रार्थनेने प्रार्थी बदलतो, ज्याच्यासाठी प्रार्थना करता तो थोडीच बदलणार आहे. की तुम्ही प्रार्थना करायला लागले इथे गण गण गणात बोते म्हणा, आरत्या करायला लागले, महाराज काही उठून उभे थोडी ना होणार आहे, ते नाही होणार. ते बदलवतील तुमचं अंतरंग. नाही दुजारा हो आत्मा परब्रह्म, त्याचे अंतर्मर्म म्या जाणिले. ज्ञानेश्वर महाराज म्या जाणलं रे ते, त्याचं अंतर्मर्म म्या जाणलं. आणि म्हणून मनुष्य जन्माचं जर सार्थक करायचं असेल तर ह्या सगळ्या उपक्रमांची यथार्थता आहे, सार्थकता आहे, नाही या काही उपक्रमाला काही. आणि म्हणून तो विवेक प्राप्त झाला पाहिजे, नाही तर आम्ही चिंतन मनन करत नाही. म्हणून हा जो विवेक आहे परमार्थाने दिलेला, तो विवेक जो आहे तो प्रत्यक्ष नामदेव महाराज पांडुरंगाकडे मागतात की माझ्या जीवनाचं कल्याण व्हावं. असा जो विवेक आहे, हा या शब्दाला अंडरलाईन करा, विवेक हा शब्द महत्त्वपूर्ण आहे. कारण हा विवेक जर एकदा जन तुमच्या जीवनामध्ये आला नाही ना, तर तुमच्या जीवनाच्या प्रपंचाच्या समस्या इतक्या अनंत आहे. संसार दुःख मूळ, मी नाही म्हणत, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ज्यांनी संसार केला नाही, संसार दुःख मूळ सर्वत्र इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शुनी पाठी लागले ओढाळ, कवनामी शरण जाऊ मज दृष्टी देही निर्मळ. माऊली ज्ञानेश्वर म्हणतात अरे बाबा हे संसार हे दुःख मूळ, हे कठीण आहे. इथे इथं काय आहे? आता ते तुकाराम महाराज म्हणाले की सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे. पण महाराज त्या पर्वता एवढा दुःखाला आम्ही झेलायसाठी तयार होते, जवा एवढा आहे ना त्याच्या चक्करमध्ये सगळं चाललं आहे. आणि म्हणून मनुष्य जन्माचे असावे कल्याण हा विवेक दे पांडुरंगा. ही संगती अशी आहे की आम्ही या देवळामध्ये येतो, या परमार्थामध्ये येतो, हे यासाठी की आमच्या जीवनामध्ये विवेक आला पाहिजे. गजानन महाराज परब्रह्म आहे, ठीक आहे, काही वाद नाही, त्याच्याविषयी काही दुमत असण्याचं कारण नाही. ते संत आरवी तर संतभूमी आहे, इथं कौंडण्यपूर आहे, तर काय काय नाही आहे, इथं संतांची काय कमी आहे, गल्ली गल्लीत संत आहे इथे. आता आम्हाला या संतांपासून काय मिळवायचं आहे आणि काय मिळवायचं नाही हा आमचा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि म्हणून इथे जी संगती नामदेव महाराजांनी या अभंगामध्ये जोडली, त्यांनी विवेक मागितला, इहपर लोकीचं वैराग्य मागितलं. येत नाही सहजासहजी, ही मानसिकता होत नाही. म्हणून त्यांनी मागणं मागितलं की विवेक दे, दुसऱ्या चरणात म्हणाले वैराग्य दे, तिसऱ्या सं म्हणाले संगती दे, आणि चौथ्या चरणामध्ये म्हणाले मती दे.